आरोही काठावर उभी होती. तिच्या डोळ्यासमोरच वडील, आत्या व आत्तेभाऊ यांचा अंत झाला. असं काय घडलं पुढे पाहू. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कोल्हापुरातील अनुर बस्तवडे वेदगंगा नदीपात्रात बुडणाऱ्या शाळकरी मुलाला वाचवण्याच्या प्रयत्नात चौघे बुडाले. बस्तवडे तालुका कागल बंधाऱ्यात ही घटना काल शुक्रवारी दुपारी घडली. जितेंद्र विलास लोकरे वय वर्ष 36, रेश्मा दिलीप येळमले वय वर्ष 34, हर्ष दिलीप येळमले वय वर्ष 17 व सविता अमर कांबळे वय वर्ष 27 अशी त्यांची नावे आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, मृतात मुरगुडच्या जितेंद्र लोकरे, त्यांची बहीण, बहिणीचा मुलगा आणि मामाच्या मुलीचा समावेश आहे. अनुर गावच्या यात्रेसाठी हे सर्वजण आले होते. काल दुपारच्या सुमारास ते गावापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या वेदगंगा नदीकडे गेले होते. कामळवाडी धरणाचे पाणी सोडल्याने वेदगंगा नदी दुथडी भरून वाहत आहे व पाण्याला वेग होता. यावेळी ते कपडे धुण्यासाठी तसेच आंघोळीसाठी नदीत उतरले. हर्षा खोल पाण्यात बुडताना आरडाओरडा करत होता. शेजारी असणारा मामा जितेंद्र पाण्यात उतरला आणि त्याच्या पाठोपाठ रेश्मा, साधना व सविताही उतरल्या. मात्र पाण्याचा प्रवाह आणि भीतीपोटी एकमेकांना घट्ट मिठी मारल्याने सारेच नदीत बुडाले. नदीच्या काठावर जितेंद्र लोकरे यांच्या 12 वर्षांच्या आरोही या मुलीने त्यांना पाण्यात बुडताना पाहिले. तिने आरडाओरडा केल्यावर नदी काठावर मासे पकडण्यासाठी आलेल्या बस्तवडे येथील अवधूत वांगळे यांनी गावातीलच प्रमोद पाटील ह्याला बोलावून प्रसावधान राखत नदीत उड्या घेतल्या. साधना लोकरे ह्यांना वाचवण्यात त्यांना यश आले, तर तिघांचे मृतदेह त्यांनी नदीकाठावर आणले. हर्ष याला शोधण्याचे काम रेस्क्यू पथकाने दुपारपासून सुरू केले. मात्र रात्री 9 वाजेपर्यंत तो सापडला नव्हता. रात्र झाल्याने शोधकार्य थांबवले. आज सकाळी मृतदेह शोधण्याचे काम रेस्क्यू पथक करणार आहे.